मी काय म्हणून राहिली, हरभऱ्याला पाणी देऊन आले का मग तुम्ही? हां, कसा हरभरा चांगला आहे?
हो, हरभरा मस्त आहे, चांगला आहे हरभरा. तू काऊन नाही आली तर मग माझ्या पाणी द्यायला हरभऱ्याला?
त्या कांतीनं ठोकलं नव्हतं का मला? हां, तेव्हापासून माझी कमरत दुखू राहिलेला आहे, हातपाय दुखू राहिले, म्हणून मी आले नाही हरभऱ्याला पाणी द्यायला तुमच्यासोबत. हां, आता थोडं बरं वाटू राहिलं. आज आज तर तुम्ही गेले होते. हां, उद्यापासून येईन मी तुमच्यासोबत.
मी काय म्हणून राहिलो, आता कामधंदे काही बरोबर चालू नाही आहे. आपल्या वावरातली हरभऱ्याची भाजी खुडू आणि विकू म्हटलं. हां, हरभऱ्याची भाजी तोडून काय म्हणतो तर मग?
हो, बरोबर बोलले तुम्ही. हरभऱ्याची भाजी खुडू आपल्या वावरातली आणि तुरीच्या शेंगा घेऊ सोबत विकायला.
हो, हे बरोबर आहे. हरभऱ्याची भाजी होते विकणं, सोबतच तुरीच्या शेंगाही होतात विकणं. सिटीमध्ये मस्त भाव येते त्याले. हा, बरोबर बोलली तू. मग तोडू मग आज अन जाऊ उद्या मग बाजारात विकायले.
आजच चालता का लगे तोडायले? हां, उद्या गेलो असतो म्हटलं.
उद्या काय लेवा, चाल ना आजच आजच तोडून आणू आणि उद्या विकणं होते मग.
हां, तुम्ही जा, तुम्ही हरभऱ्याची भाजी खुडून आणा आपल्या वावरातली आणि तुरीच्या शेंगा आणायला मी जाईन मग रात्री.
बाप्पा, रात्री काय? चल ना आताच जाऊ ना, हरभऱ्याची भाजी खुडून घेऊ वावरातली आणि आपल्या वावरातल्या तुरीच्या शेंगाही तोडून घेऊ.
काय नाही वा, आपल्या वावरातला तोडा लागते शेंगा. मस्त रात्री जातो आणि दुसऱ्याच्या वावरातला तोडून आणू शेंगा आणि मस्त विकू.
अगं सुभद्रे, सुधरून जाय ना, सुधरून जाय ना. हा बाय, आईनं एवढं काढलं तुले तरी तू अक्कल ठिकाणावर नाही आली का? दुसऱ्याच्या वावरातल्या जर शेंगा तोडशील तर कांटीन ना तुले लोक पकडून डबल. राहू दे ना, चुपचाप ना बस ना, आपल्या वावरातल्या तोड.
नाही बाई, या माणसाला काही समजत नाही, काही समजत नाही या माणसाला. हां, थोडंसं हित नाही या घरातलं. हां, आपल्या वावरातला तोडू म्हणते.
काय बोल राहिली वा? हा, काय म्हणून राहिली आरामानं? हा, जोरान बोल ना थोडी.
काही नाही, मी म्हणत होते की जा तुम्ही हरभऱ्याची भाजी खुडून या आणि मग मी शेंगा तोडून आणतो आपल्या वावरातल्या. हां, आणतो मग मी तोडून. तुम्ही पहिले हरभऱ्याची भाजी खुडून या जा वावरातून.
चाल ना तू बी सोबत. हा, सोबत चालशील तर लवकर होते तोडणं मग भाजी. चाल ना.
नाही, मला घरातले काम आहे, सगळं सारून राहिलं मायावाला. जा तुम्ही तोडून या, मग मी जातो आणि मग मी तोडून आणतो. जा तुम्ही वा.
बरं बरं, मग मी जातो, आपल्या वावरातली हरभऱ्याची भाजी आणतो तोडून आणि तू जाय त्या दुसऱ्या वावरातनी आपल्याला आणि तिथून तुरीच्या शेंगा आण तोडून. आपल्याच वावरातल्या तोडशील, दुसऱ्याच्या वावरातल्या नको तोडशील. डबल एक बार सांगू राहिलो, जर मला माहीत झालं की तुला दुसऱ्याच्या वावरातल्या तोडल्या तर तुलाच कांडीन बरं मी धरून.
जा ना वा, जा ना इथून, मोठे काढणारे आले मला. जा आणि ना भाजी तोडून, मी आणतो बरोबर शेंगा तोडून आपल्या वावरातल्या.
हा पाय सुभद्रे, तुला सांगू राहिलो मी, हा कान खोलून ऐक. आपल्याच वावरातल्या शेंगा तोडशील, दुसऱ्याच्या वावरातल्या शेंगा नको तोडशील, नाही तर तुला डबल पकडतील बाया आणि दप दप कुटतील बरं. हा, तू चुपचाप ना आपल्याच वावरातल्या आणशील तोडून, जास्त होबशका नको मारशील. मला माहित आहे जास्त दिमाग चालवतो तू.
जा ना वा इथून. हां, मला ज्ञान नका शिकू तुम्ही, जा. मी पहिले शिकेला. हां, सर येते मला, सर माहीत आहे काय बरोबर आहे आणि काय खराब आहे तर तुम्ही जा आणि तोडून आणा वावरातून भाजी, मी आणतो बरोबर शेंगा तोडून.
बरं, येतो मग मी वावरातून भाजी आणतो तोडून.
हो जा, सटकन पटकन जा आणि या.
ऐ माय बाई वा, लहान तूर आली लगे रंजनाच्या वावरातली, लटबट तूर आली बाई. हां, तोडून घेतो पटापट शेंगा, पताही नाही लागेन कोणाले. एकाच जागच्या नाही तोडत, थोडा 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 तोडतो, इच्छा थोडा तिच्छा थोडा, आणि मस्त थैला भर शेंगा तोडून घेतो आणि मस्त मग नेतो बाजारात निघाले. नाही पहिले पाहतो बाई कोणी आहे का वावरात. हां, कोणी आहे का? कोण दिसत नाही राहिलं वावरात, कोण दिसलं तर पटकन खाली बसून जाईल नाही. हां माय बाई मस्त तूर आली बा. हट, माया वावरातली एवढी नाही आली, हिच्या वावरातली मस्त आली तूर लगे.
यंदा आपल्या वावरातली तूर मस्त झाली नाही रंजना? मस्त तूर झाली.
हो ना, यंदा मस्त तूर झाली आपल्याला आणि चांगली तूर होते यावर्षी आपल्याला. होईन किती पोते होईन तर?
यंदा तर अवकाळी पाऊस आला होता, त्यांना तर लोकांचे तर पुरे फुलं झडून गेले तुरीचे. हा, आपल्याला तरी चांगली तूर झाली नाही?
हो, हे बरोबर बोलले तुम्ही.
ऐ माय बाई व, रंजी आली वाटते. आता आता कुठं लपू, आता इकडे लपतो इकडे लपतो, आले वाटते.
इकडे तर झाडाला तर लटबट तुरी आल्या पाना.
हो वा, या कोपऱ्यात तर मस्त तूर आली है ना?
माय बाई हिच्या जीवाला चैनच नाही आहे, इले का आता याचं होतं. माय मी दिसतो का काय हो माय इले? हां मी दिसतो का काय? मी बरोबर लपली. हां हां, तुरीच्या मागं लपेला, दिसत नाही दिसत नाही.
यंदा तूर चांगली होती आपल्याला.
हो हो, मस्त होते यंदा तूर. चल तिकडच्या धुऱ्यावर बी जाऊन पाहू. हा चल.
हो हो, चला ना चला.
जा बाप्पा लवकर जा, लवकर जा इथून, शेंगा तोडू द्या, जा लवकर जा. मी काय म्हणतो, आणली आता हरभऱ्याची भाजी बी तोडून आणली आणि तुरीच्या शेंगाही आणल्या आणि बोरही दिसले मला झाडाले आणि बोरही आणले मग मी ना, आणि चला मग विकाले जाऊ मग.
बोरही आणले का लगे? हा मस्त केलं मस्त केलं. चल. हो आणले तर खरी तुला शेंगा, पण तुला काही नेम नाही बाप्पा, तू कोणाच्या वावरातले आणू शकतं, काही सांगता नाही तुला.
हो ना वा, आपल्या स्वारातल्या आणल्या ना. हां एवढाही भरोसा नाही तुम्हाला आपल्या बायकोवर.
हो बाप्पा, तुया काही नेम नाही, कुठून बी आणू शकतो तू.
राहू द्या गोष्टी, राहू द्या, अगोदर चला लवकर बाजारात नाही आणि विकून येऊ.
हो चाल बरं लवकर चाल.
कटला आहे नाही सारा माल कटला आहे ना आपला, भाजी कटली, शेंगाही कटला आणि बोरही कटले, मस्त आपला धंदा झाला नाही?
हो चांगला झाला धंदा तर चांगला झाला आपला. आणि जाय बरं एक ग्लास पाणी घेऊन ये बरं माझ्यासाठी, पाणी आण बरं.
हो पाणी गिनी आणतो मी, अगोदर पैसे द्या मला, पैसे द्या बरं लवकर, पहिले पैसे द्या.
देतो ना पैसे, देतो ना, दम तर घे थोडा.
दम गेम काही नाही, मला जेव्हा पैसे देसान तेव्हा दम घेईन मी, पहिले द्या पैसे द्या बरं, पहिले माझं ठेवून देतो मी.
हे घे बाप्पा पैसे, हे घे पहिले पैसे घे तू, पैसे घे.
द्या सटकन द्या पहिले मला पैसे.
घे बाई घे पैसे.
हा हा मस्त पैसे आहे हो, मस्त झाला हो आपला धंदा या बारीनं. आता आपण रोज आता जोपर्यंत तुरीच्या शेंगा आणि हरभऱ्याची भाजी आहे हाच धंदा करू. हां असंच करू आपण, शेंगाच विकत जाऊ आणि भाजी विकत जाऊ नाही?
हा हा बरोबर बोलली. हा हा
सांबा भाऊ या बरं बाहेर, थोडं काम आहे तुमच्यासोबत.
चालेल का? आता कोण आलं, कोण आलं आता बाप्पा?
जा बरं पा बरं कोण आलं तर. हां मी तोपर्यंत चहा मांडतो तुमच्यासाठी, जा.
हो हो, जातो.
हां, मस्त आयडिया आहे. लोकांच्या वावरातल्या शेंगा तोडायच्या आणि विकायच्या आणि पैसे कमवायचे. आज रंजनाच्या वावरातल्या तोडल्या, उद्या कांतीच्या वावरातल्या तोडतो. हां, मस्त आयडिया आहे. माई पिटाई केलती नाही ताई ना? माई पिटाई केलती. आता पाय ना कसं दाखवतो त्याईले मी. हं? आता पाय ना कशा त्याच्या शेंगा तोडू तोडू विकतो. सोडतच नाही मी. पुऱ्या शेंगाच विकतो त्याच्या वावरातल्या आणि पैसा कमवतो मस्त.
काऊन हसू राहिली हो चंद्रकला एकटीच? हा, काय काय बडबड करू राहिली? हा, काय शेंगा काय काय विकल्या विकल्या का मग पुऱ्या शेंगा? हा, भाजी इकल्या गेली वाटते. हा.
हो ना बाई. हां सर, इकल्या गेलं. पाय ना पैसे, पाय ना केवढे मोठे पैसे झाले, पाय ना.
हा, इकलं तर चांगलं केलं, पण आपल्याच वावरातल्या शेंगा तोडून विकशील, दुसऱ्याच्या वावरातल्या नको तोडशील, नाही तर तुझी पिटाई करतीन बरं. त्या दिवशी केलती तशी. मार खायचे धंदे नको करू, आताच सांगू राहील तुले मी.
का हो, तुम्ही का सरे मला बोलसान का? हां, एक बार काय पिटाई केली ताई ना माईवाली तर मी का कमजोर आहो का? हां, काय मला बार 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 तेच ते तेच ते गोष्टी म्हणून राहिल्या. हां, तुला सांगितलं होतं ना मी मार खाणारी नव्हती. ते भारी बस शांती मागावर बसली होती म्हणूनच तर मार खाल्ला मी ना, नाही तर मी बसवर जाणारी होती का ताईले? हां, एक बार काय मार खाल्ला तर तुला तर चालूच केलं, मारतीन मारतीन मारतीन. हां, माझ्या जास्त बोलू नको बाई तू. हां, मग राग येतील.
नाही व, तुले कायले मी बार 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 ताना मारू? मी तुले अशी समजावून सांगू राहिली. हा, समजावून सांगू राहिली मी तुले.
मला काही समजावून नको सांगू, मी स्वतःच लय हुशार आहे. काही सांगू नको मला समजावून.
आई माय बाई व, इले चांगलं सांगितलं तरी इले वांगलं लागते. काय करावं माय?